हॅलो सगळ्यांका नमस्कार. मी अमिता. कशी असत सगळीजणं? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत. तर आज ना सकाळपासून अजिबात वेळ नाही मिळालो. जरा कचरो काढू पण उशीरच झालो आणि कारण संतोष आंबरडवरनं इलेले, ते भरपूर काय काय गप्पा मारत होते आणि त्याच्यातच सगळं वेळ गेलो. दहा साडेदहा वाजले त्याच्यातच. आणि त्याच्यानंतर मी हो आता कचरो काढते. माझ्याकडचे कामवाले बायका सोडून गेले आणि जरी ते कामवाले बायका असते तरी पण ते पण अशी उशिराच यायचे दहा अकरा वाजता. त्याच्यामुळे तोच टाईम माका आज झालो. नाही तर ते नाही होते तेव्हा मी सात साडेसात आठच्या दरम्यान, जास्तीत जास्त नऊच्या आधी माझो कचरो व्हायचो म्हणजे व्हायचो. तर असो. तर मग घरातली साफसफाई, सकाळी उठला आणि कचरो नाही काढलो ना तर लय कंटाळा येता. म्हणजे प्रत्येक स्त्रीचा असाच असतला की कचरो काढीसर थारो नसता. माका तर तसाच होता, कचरो काढीसर माका अजिबात थारो होईत नाही. कचरो एकदा काढलाय, घर जरा चकचकीत दिसला की लय बरा वाटता. नाहीतर घरात असो पसारो पसारो दिसता. कारण आपण कचरो काढताना की नाही सगळेच्या सगळे वस्तू आपण नीटनेटके ठेवून देतो आणि घर घरात घर झाडला की जरा छानच वाटता. हय आमच्याकडे ना पाऊस पडता, त्याच्यामुळे ना पाऊस आणि त्याच्यात वारा पण येतात, त्याच्यामुळे ना भरपूर म्हणजे सारखी सारखी लाईट जाता. आणि आज सकाळीच सकाळी जायत होती येत होती लाईट आणि आता जी गेली आहे ती येतच नाही असा असो.
तर मी आता तुमका दाखवते पाऊस मागच्या बाजूचो. रोज तुमका पुढच्या बाजून दाखवते मी पाऊस, आज तुमका मागच्या बाजून दाखवते. आज सकाळपासून जी पावसान सुरुवात केल्या ना, जी काय रिप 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 लावल्या ना ती काय बघूक नको. दाखवते तुमका. पाऊस नुसतो गणपती गाजवता. गणेश चतुर्थी कोणाक व्यवस्थित आनंदान तो उत्साह साजरो करूक दिला ना या पावसान. पहिल्या दिवसान जो काय पडता तो तो आतापर्यंत तसोच, पण काल जरा कमी होतो. नीरफणस बघा आमचो कसो लागलो तो. अजून असत एक दोन तीन फक्त, बाकी आम्ही गणपती काढलो, कोणा कोणाक वाटलो. पाऊस पडता बघा भयंकर.
ही आमची मागची बाजू असा. तर म्हटला रोज मी तुमका पुढच्या बाजून दाखवतय हे पाऊस, तर म्हटलं आज जरा मागच्या बाजून दाखवूया पाऊस. तर मी आता हॉलमध्ये येईलय बघा आणि तुमका पुढच्या बाजून पण दाखवतय मी पाऊस कसो हा तो. मी आता खिडकीतनच दाखवते.
लाईट नाही असा त्याच्यामुळे काळोख दिसता आणि त्याच्यात पावसान पण काळोख केला ना त्याच्यामुळे भरपूरच काळोख वाटता.
सगळ्या कामांका उशीर झालो असा, म्हणजे माझी आंघोळ बिंघोळ सगळाच रवला, बाबांची आंघोळ वगैरे असा. आणि आज बाबांचो मी बेड बदलतलय त्याच्यामुळे आज जरा जास्त काम असा माका. आणि सगळा उशीर झालेलो असा कारण संतोष काल संध्याकाळी इले ना आमरडसून आणि रात्री काय म्हणजे संध्याकाळनंतर काय बोलाक एवढा व्यवस्थित मिळाला नाही कारण लय काम होती. काल माझो मामा इलेलो, माझो मामा मामी मामाचो नातू आणि मामाचो मुलगो वगैरे सगळी जण इलेली होती. मग त्यांच्याबरोबर माझो वेळ गेलो आणि नंतर मग हे थोड्या वेळाने इले, मग कामांमध्येच मी होते आणि नंतर अजिबात वेळ नाही मिळालो आमका बोलाक वगैरे काय. तर आज सकाळी उठल्यानंतर ते काय काय सांगत होते, पहिल्या दिवशी काय घडला, काल काय घडला वगैरे सगळ्या गमती जमती भजनाचे वगैरे कसे गोष्टी. दरवर्षी कसा असता आमका जेवणाक भरपूर उशीर होता, तर ह्या वर्षी माणसं कमी होती त्याच्यामुळे सगळ्याच्या सगळं म्हणजे मोदकांपासून सगळा जेवण साडेबाराकच सगळा जेवण झाला. पण गणपतीची पूजा करूक वेळ लागलो कारण डेकोरेशन बाकी होता. आता बापियांचा काम बायकांचा काम झालेला होता. म्हणजे ह्याच्या पुढे एवढा हे होता सिद्ध होता की बायकांची कामं लवकर होऊ शकतात, पुरुषांचीच कामं उशिरा होत होत. ह्या मी का आज सकाळी संतोषला टोमणा मारलाय कारण ते बायकांचाच बोलायचे. आमच्या घरातल्या बायकांका चार वॉशिंग मशीन घेऊन देऊक होये, पाच बाथरूम बांधूक होये, सात पाच रंबा, पाण्याचा नाही थेंबा वगैरे असं खूप काय काय बोलायचे आमच्या घरातले पुरुष. तर काल आमचा रेकॉर्ड ब्रेक झालेला असा. म्हणजे आमच्या घराकडे ना आमरडाक आमची, मी कालच बोलले कालच्या व्हिडिओमध्ये, वीस ते पंचवीस माणसं आम्ही जमतो आणि त्याच्यामुळे वेळ होत जाता प्रत्येक गोष्टी, आंघोळी पांघोळी सगळ्या म्हणजे. आणि पहिल्या दिवशी आम्ही जवळजवळ आमका साडेतीन चार पण वाजतात आमका, दोनच्या पुढेच आमचा कायम जेवण. तर काल आमचा साडेबारा वाजता जेवण कंप्लीट झाला, पण जेवूक उशीर झालो काल.
डेकोरेशन वगैरे होचा होता. नंतर गणपतीक आम्ही बसवलं आणि त्याच्यानंतर मग पूजा वगैरे आम्ही म्हणजे मी नाही होत आहे तिकडे घराकडे. तर ह्या सगळ्या ते सांगत होते ना माका काल काय काय झाला काय काय घडले. आता सगळ्याच गोष्टी मी तुमका काही सांगत बसू. तर त्याच्यात माका वेळ झालो आणि दहा वाजले ह्या सगळे गप्पा मारेपर्यंत. आणि आता ते मात्र उठले आणि गेले आणि माझा सगळा रवला आणि आता साडे अकरा वाजले असत. <laughs> आणि त्यातले त्यात मी त्यांच्याबरोबर बोलता बोलता जेवण आटपून घेतले. म्हणजे बाकी काय नाही करू, मी वांग्या बटाट्याची भाजी केली अशी थपथपीची जी ज्याचे जी भाताबरोबर पण होईत आणि चपातीबरोबर पण होईत. आणि भात लावलाय कुकराक, म्हणजे भाजी पण झाली आणि आमटी पण झाली. असा आजचो माझो जेवणाचो बेत असा, त्याच्यामुळे जेवण आटोपला माझा. आता मी आंघोळ आतून अजून करूक नाही, कारण आईची आंघोळ असा, वडिलांची आंघोळ असा, त्यांचा डायपर बदलूचा असा आणि आज त्यांचो मी बेड चेंज करतले, मग ते चादरी वगैरे धुवचे लागतले सगळा. त्याच्यामुळे मी बाबांचा आणि आंघ आईची आंघोळ झाल्याशिवाय ना मी जेवण हे करत नाही, म्हणजे मी माझी आंघोळ करत नाही आणि त्याच्या आधी मी जेवण आटपून घेते. तो काय म्हणजे पर्याय नाही माझ्याकडे, कारण मी जर त्यांचा आधी करत बसले ना तर काही त्याच्यात प्रॉब्लेमही असत, मी त्यांचा आधी आटपू शकत नाही. ते कधीतरी मी शेअर करेन गोष्टी. तर आणि जरी त्यांचा मी आटपत बसले ना तरी भरपूर वेळ होत जातो. म्हणून मग म्हटलं जाऊन देत. मी ठरवले की आधी पहिला त्यांचा म्हणजे आधी सगळ्यात शेवटी आपली आंघोळ करून घ्यायची. तर मग चला आता मी बाबांचो बेड चेंज करते आणि ते कप चादरी वगैरे धुवूक हवे असत सगळे.
आज गणपती उत्सवाचो तिसरो दिवस असा आणि हे दीड दिवसाचे गणपती पोचवण्याचो सीन असा. तर गड नदीवरती हे गणपती विसर्जन चालू असा दीड दिवसांचा. संतोष त्या ठिकाणी गेलेले ना तेव्हाच ह्यो व्हिडिओ असा. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढाच. तर आजचा व्हिडिओ आवडला असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि फॉलो करा. फेसबुकवर असाल तर नक्की फॉलो करा आणि यूट्यूबवर असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye, take care. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.